महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
RATNAGIRI जिल्ह्यातील दापोली शहरात प्रीपेड वीज मीटर बसवण्याच्या निर्णयाविरोधात ग्रामस्थांचा तीव्र विरोध पाहायला मिळतोय. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी दापोलीतील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर ग्रामस्थांसह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी धडक दिली आहे. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी प्रीपेड वीज मीटरमुळे सामान्य जनतेवर अन्याय होणार असल्याचा आरोप करत हा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा अशी जोरदार मागणी केली आहे. तसेच ही योजना जनतेवर लादली जात असून कोणतीही सविस्तर माहिती न देता जबरदस्तीनं मीटर बसवले जात आहेत अशीही तक्रार करण्यात आली आहे. या आंदोलनात विविध राजकीय पक्षाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनी वीज वितरण कार्यालयासमोर घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान वीज वितरण कंपनीनं नागरिकांच्या मागण्यांवर चर्चा करण्याचं आश्वासन दिलं असून काही वेळांसाठी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील काही दिवसात या आंदोलनाचं स्वरूप अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
आघाडीच्या घटक पक्षांच्या वतीनं दापोली तालुक्यामध्ये जबरदस्तीने कुठल्याही दापोलीच्या जनतेला विश्वासात न घेता प्रत्येकाच्या घरामध्ये जे घरगुती मीटर, जे स्मार्ट मीटर जे बसवले जात आहेत त्याच्या विरोधात आज दापोलीच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आज एमएसईबी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले आणि त्या ठिकाणी त्यांना सूचना, त्याचबरोबर त्यांना विनंती केली की कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही प्रकारच्या जबरदस्तीने दापोलीतील नागरिकांच्या घरामध्ये हे मीटर बसवू नये. कारण असे प्रकरण आम्हाला समोर येत आहेत की घरामध्ये कोणी नसताना, घर बंद असताना त्या ठिकाणी ते मीटर बदलले जात आहेत किंवा आपले तुम्हाला जर भविष्यामध्ये मीटर बसवायचे असतील, आज तुम्हाला मोफत भेटतात, भविष्यात बसवायचे असेल तर त्याला हजारो रुपये भरावे लागतील, अशा पद्धतीचे चुकीचे निरोप त्या ठिकाणी त्या बसवणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून दिले जात आहेत आणि घरामध्ये हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. माझं म्हणणं, देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक माध्यमातून या ठिकाणी जनतेची लूट केली जाते आणि त्या ठिकाणी या मीटरच्या माध्यमातून देखील सर्वसामान्य लोकांची दर महिन्याला पिळवणूक करण्याचं काम या शासनाच्या वतीनं करण्यात येते. महाराष्ट्रामध्ये या सर्व प्रकरणाचा तीव्र विरोध झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी विधानसभेत निवेदन केलं की कुठल्याही प्रकारचं मीटर या ठिकाणी घरेलू मीटर, घरगुती मीटर या ठिकाणी बसवलं जाणार नाही. पण तरी सुद्धा दापोली तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात हे मीटर प्रत्येक घराघरामध्ये बसवलं जात आहे. याचा विरोध करण्यासाठी आणि याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही आज या ठिकाणी एमएसईबीच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना या ठिकाणी सूचना केल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांना सूचना करून त्यांना सांगितलं.
म्हणजे प्री म्हणजे प्रीपेड मीटरला आमचा विरोधच असेल. हा, तुमच्या सायंटिफिक बाकीच्या गोष्टी ज्या असतील त्या मीटरमध्ये एक नवीन ॲडव्हान्स असेल तर त्याच्या पण त्याचे सुद्धा चार्जेस आम्ही कुठल्याही प्रकारचे भरणार नाही. पण प्रीपेड मीटर जर बसवलं जात असेल तर शंभर टक्के त्याला आमचा विरोध असेल आणि त्या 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 गोष्टीला आम्ही कोणत्याही प्रकारचे ग्रामसभेमध्ये पण लोक त्याला विरोध करतील. ठीक आहे.
सर निवेदन देऊया.